नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर ह्या दोन शिवरी आहेत, ही आहे हातगा आणि त्या आहेत तीन सुबाबळीच्या. तर त्याच्यात कुठं कुठं जर म्हणजे जागा रिकामी असेल तिथं तिथं आपण दुसरं लावलेलं आहे असं मिक्स. तर त्याबद्दल बघा तिथं हातगा लावला आहे, कारण तिथं तुटाळ होती म्हणून तिथं हातगा लावला. तर दाजी कट करायले तुमचे, दाखवते. झालं का कट करायचं? सुबाबळ राहिली. हे बघा ही सुबाबळ आहे. तर याप्रमाणे तुम्हाला कटिंग करायची. बघा ही इथं कटिंग केलेली आहे, इथं कटिंग केलेली आहे, इथं कटिंग केलेली आहे. आणि ही आता ही नंतर पानं फुटलेली आहेत बघा. तर ही नंतर मग जाड शेंडा होता याचा, जाड बुड होते असं आणि छान मोठं होते. आणि ही मागलं कट केलेलंच आहे. आता ही असं पडत पुढं पुढं जायचं कट कराय. बघा हिची उंची आणि इकडं बघा हिची उंची. तर अशी कटिंग असल्यानंतर तुम्हाला चाऱ्याची कमतरता पडणार नाही, हिरवा चारा भरपूर येत राहील. आणि जोपर्यंत तुम्ही शेवटच्या म्हणजे शेवटच्या ठिकाणी पोहोचाल तोपर्यंत इकडलं मोठं झालेलं असतं. ही आता ही इथलं महागच कट केले तर बघा ही कसं छान आले. तर तुम्हाला असं नियोजन करावं लागेल बंदिस्त शेळी पालनाचं, म्हणजे खाद्याचं, तर मग तुम्हाला फायदा होईल. नुसत्या कोरड्या चाऱ्यावर जर करायचं म्हणलं ना तर मी म्हणत नाही तोटा होईल, पण तुम्ही जर टाकला चारा की तिथंच संपला, परत तुम्हाला दुसरा चारा घ्यावा लागते. पण ह्या चाऱ्याचं तसं नाही. आता हे कट केलेलं आहे बघा, हे परत फुटलेलं आहे, इथं कट केले बघा.
हे त्याच्या खालून हे फुटलेले आहेत, हे फुटलेले आहेत त्याच्या खालून. तर कसे छान फुटलेत. आता ही शेवटपर्यंत कट करायचं जाऊपर्यंत ही डबल चारा खायला येते. तर हे रोटेशन चालत राहणार, तुम्हाला चाऱ्याची अजिबात कमतरता पडणार नाही, पण फक्त तुम्हाला पाण्याची व्यवस्था करावी लागणार. तर एकरभर चारा होता आपला हीच, पण पाणी नसल्यामुळं आपण मोडलेला आहे. हे बघा कुठं कुठं सुबाबळ दिसते का बघा, तर कुठं कुठं सुबाबळ उगवलेली दिसणारच. तर आज आपला विषय आहे की शेळीपालनात, बंदिस्त शेळीपालनात विशेष म्हणजे गोठा कसा असावा. तर तुम्हाला गोठ्याचं नियोजन शेळ्या घेण्याच्या आधीच करावं लागतं. शेळ्या आणल्या तर त्यांना बांधाय गोठाच नाही तर असं करून जमत नाही. तर तुमच्याकडे जर तुमचं घर जवळ असेल आणि त्याच्या पाठीमागं छोटंसं छप्पर असेल तरी जमून जाते. पण जर आमच्यासारखं चोराचा सुळसुळाट असेल आणि तुम्ही तिथं राहत नसताल तर तुम्हाला मजबूतच गोठा करावा लागतो शेळ्यांचा. तुमचा परिसर कसा आहे नेमका त्याच्यानुसार गोठ्याचं नियोजन करा. पण जितके कमी पैसे खर्चिता येतील तितके कमी पैसे खर्चा गोठ्यावर, कारण गोठ्याला पिल्ले होत नाहीत. ज्याचा गोठा मोठा त्याचा तोटा मोठा. तर कमीत कमी पैसे खर्च करून तुम्हाला कसा गोठा कमी पैशाचा करता येईल ते बघा आणि कमी पैशातच गोठा करण्याचा प्रयत्न करा. आता तुम्ही म्हणताल की तुमचा कसा मोठा गोठा आहे आणि आम्हाला कसं कमी करायला सांगायला, तर माझ्या शेळ्या खूप जास्त होत्या दादा, खूप जास्त, म्हणजे 10-15 शेळी होती आणि पिल्ले तर खूप जास्त क्वांटिटी झाली पुन्हा ती. तर मग ती गोटा माझा मोठा केला आणि आता तुम्हाला दाखवते की रात्रीचा निवारा कसा आहे आमचा. कोंबड्याचं काही ठरलेलं नव्हतं आमचं करायचं आधी, पुन्हा ठरलं. तर रात्री आमच्या शेळ्या अशा मध्ये असतात, ह्याच्यात ह्या ह्याच्यात असतात बघा. तर थोडी हवा लागावी आणि स्वच्छ राहावं म्हणून अशी जाळी बसवलेली, मजबूत जाळी आहे ही. तर अशी जाळी बसवलेली आहे आणि अशी रूम केलेली आहे. तर असे चौकोन पत्र्याची रूम नसली तरी चालते, तुमचं घर जर जवळ असलं तर. फक्त मागून छप्पर केलं तरी चालते. नुसत्या तुराट्याचं वरून पहिले कोटे असायचे बघा, तसा कोटा केला तरी चालते. पण जर आमच्यासारखं तुम्हाला चोरांची भीती असेल तर तुम्हाला गोटा जास्त पैसे घालून करावा लागेल, पण तरी पण जितके तुम्हाला कमी खर्चिता येतील गोट्यावर तितके कमी खर्चा. तर माझ्या अनुभवातून मी तुम्हाला सांगते की तुमचा लई झालं 5 पाठीपासून जर सुरू करत असाल तर 10 बाय 10ची रूम तुम्ही केली तरी बसवत आहे. आणि तुम्ही तिथं राहत नसला तर 10 बाय 10ची रूम अशी करायची आणि त्याच्यात शेळ्या करायच्या. तर तुम्ही फक्त त्याच्यावर 40,000च्या पुढे 1 रुपया खर्चू नका. 40,000 खूप जास्त झाले आणि चांगल्यात चांगलं मटेरियल येते आणि 40,000त कर्णावळीसहित 40,000त तुम्ही गोठा करा. आणि ती 60,000च्या शेळ्या तर असं 1 लाखात तुम्ही शेळीपालन सुरू करू शकता. असा कुठलाही धंदा मला दिसत नाही जो 1 लाखात सुरू होते. माझ्या लेखी कुठलाही धंदा नाही जो 1 लाखात सुरू होते. तर ही 1 लाख तुम्ही गुंतवून तुम्ही तुमचं शेळीपालन सुरू करू शकता, ते पण बंदिस्त. तर व्हिडिओ कसा वाटला, माझं काही चुकलं असलं तर कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद.